नमस्कार मित्रांनो, Badal seeds and agro farm मध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहू शकता हे सर्व पार्सल आहेत मित्रांनो. आपण सर्व पार्सल अगदी जवळून पाहणार आहोत आणि या पार्सल सोबतच आपण सर्व चारा बियाण्यांचे रेट अगदी आज मी तुम्हाला सर्व सांगणार आहे, तर त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चौदा जुलै दोन हजार पंचवीस पाहू शकता गोविंद फड साहेबांचं पार्सल आहे. परळी येथून तीन डाग आहेत त्यांचे, पाहू शकता हे तिन्ही डाग फड साहेबांचे आहेत. त्यानंतर भारत दरेकर साहेब येथे पाहू शकता श्रीगोंदा येथून यांचे दोन डाग आहेत. त्यानंतर हा एक भारत दरेकरांचा साहेब मंगेश रतिया साहेब येथे पाहू शकता अकोल्यावरून, यांचेही दोन डाग आहेत. त्यानंतर रवींद्र खोकले साहेब येथे पुसद यवतमाळ जिल्ह्यातून आहेत. त्यानंतर प्रकाश साहेब येथे पाहू शकता गडहिंग्लज येथून. त्यानंतर बिदरी साहेब येथे पाहू शकता जतवरून. त्यानंतर सुजित आव्हाड साहेब येथे भूम येथून. समाधान खरात साहेब येथे पंढरपूर येथून. योगेश डोनर साहेब येथे पाहू शकता नाशिक येथून आणि ज्ञानेश्वर वडणे साहेब येथे तुळजापूरवरून. तर मित्रांनो हे सर्व पार्सल एस टी पार्सलने जे मी तुम्हाला ठिकाणं सांगितलेले आहेत त्या ठिकाणी तुम्हाला एस टी पार्सलने त्या ठिकाणी पार्सल पोहोचतात. तर आपल्या बऱ्याचशा शेतकरी मित्रांचं मत असतं की आम्हाला त्या एस टीला जावं लागेल. मित्रांनो त्या ठिकाणी एस टीचं पार्सल ऑफिस असतं, त्या पार्सल ऑफिसमध्ये हे पार्सल जाऊन ते लोक काढून तिथं ठेवतात. त्यानंतर तुम्हाला तिथून त्यांचा कॉल येऊ शकतो किंवा मी सांगितलेल्या वेळेत तुम्ही मलाही कॉल करून मी तुम्हाला पार्सलचे अपडेट सांगू शकतो, कारण आपल्याला हे पार्सल ट्रॅक करून याची माहिती घेता येते हे पार्सल कुठपर्यंत पोहोचलेलं आहे. त्यामुळे आपण एकदम निश्चिंत राहा आणि आपले बियाणे बुक करा. शेळी पालनासाठी, दुग्ध व्यवसायासाठी लागणारे सर्व चारा बियाणे आपल्याकडे मिळतात. स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरला हाय असा मेसेज करा, आपणास आमच्या काही लिंक मिळतील, लिंक ओपन करून आपण संपूर्ण माहिती मिळवू शकता. तर आज आपल्याला सर्व नेपियर नेपियर जे आहेत त्यांचे रेट पाहायचे आहेत मित्रांनो. तर त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इथून आपण त्या ठिकाणी एकदम एकदम जवळून दाखवणं तर शक्य नाही, परंतु त्या एकदम शेवटला दिसत आहे ते इंडोनेशिया स्मार्ट नेपियर आहे. त्याची प्रति तीन रुपये कांडी रेट आहे. त्याच्या अलीकडं थायलंड फोर जी बुलेट आहे, इथून रेडमुळे दिसणार नाही, त्याची दोन रुपये प्रति कांडी आहे. त्यानंतर ऑस्ट्रेलिया रेड नेपियर आहे, याचीही दोन रुपये प्रति कांडी रेट आहे. ऑस्ट्रेलिया रेड नेपियरच्या पलीकडं मी सांगायचं विसरलो की कॉम्बो नेपियर आहे, त्याचीही दोन रुपये प्रति कांडी आहे. त्यानंतर याच ठिकाणी आपण इथं पाहू शकता एम सी एन म्हणजे फुल फॉर्म मध्ये मक्का क्रॉस नेपियर, याच्यामध्ये जवळपास साठ टक्के मक्याचं प्रमाण आहे, याचा तीन रुपये कांडीचा रेट आहे. आणि इकडंच या बाजूला पाहू शकता अमेरिकन फाईव्ह जी बारा रुपये डोळा त्याचा रेट आहे मित्रांनो. यामध्ये आपण जर जास्त क्वांटिटीमध्ये खरेदी केली तर याच्यामध्ये रेटमध्ये काही प्रमाणात रेट पण कमी होतात प्रति डोळ्याचे, प्रति का-, कांडीचे. जे सांगितलेले रेट आहेत मित्रांनो हे कायमस्वरूपी नसतात, तर काही कालावधीसाठीच हे रेट असतात. कारण बरेचसे शेतकरी मित्र नंतर कॉल करतात, तुम्ही या व्हिडिओमध्ये हा रेट सांगितला होता. तर तुम्हाला ज्या त्या वेळेचे रेट पाहण्यासाठी तुम्ही त्या ज्या वेळेस व्हॉट्सअपला हाय कराल तुम्हाला वेबसाईटच्या लिंक मिळतील, त्या लिंकमध्ये तुम्हाला ज्या त्या वेळेचे रेट पाहता येतील. भेटूया मित्रांनो अशाच एक पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.